चला पहिले नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आज आपण सकाळी व्हिडिओ बनवतोय. आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे गुरुवारची पूजा कशी मांडायची. आज शेवटचा गुरुवार आहे. तर मी जेव्हा नवीन होते तेव्हा गुरुवार धरायचे होते, तर मलाही माहीत नव्हते गुरुवारची पूजा कशी मांडायची. तर मी बऱ्याच जणांना विचारले, पण बऱ्याच जणांना विचारण्यापेक्षा आपण जर यूट्यूबवर वगैरे सर्च केलं तर एकदम आपल्याला एक्झॅक्टली कळतं की कसं काय करायचं आहे. तर त्यामुळं मी आज तुम्हाला गुरुवारची पूजा कशी मांडायची हे दाखवणार आहे. व्हिडिओ पाहत राहायचा आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांना जे नवविवाहित आहे त्यांना कळेल की आपली गुरुवारची पूजा कशी मांडायची आहे. तर प्रत्येकाची पद्धत गुरुवारची पूजा मांडण्याची वेगवेगळी असू शकते. तर मी माझ्या पद्धतीने कशी मांडते पूजा हे तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आता पूजा मांडणीला सुरुवात करूया.
तर पहा, इथे मी टेबलवर अशा प्रकारे बेडशीट अंथरून घेतलेली आहे. त्यावर ठेवायचा आहे एक पाट. तर मोठा पाट माझ्याकडे आहे, तो ठेवलेला आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की
पूजा तर खाली मांडायची असते, ही वर टेबलवर कशी मांडते? तर ह्याचं कारण असे आहे की माझ्या घरात एक नसून दोन लहान मुले आहेत जे खूप ओढाताड करतात, त्यामुळे माझा देवाराही वर आहे. तर पहा, इथे मी ह्याच्यावर पाट टाकून एक वस्त्र स्व जे नवीन आहे ते अंथरून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जो ब्लाऊज पीस असेल, लाल असो किंवा पिवळा ज्या कलरचा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा प्रकारे वस्त्र मी ह्यावर टाकून घेतलेलं आहे पाटावर.
त्यानंतर पहा, हा स्वच्छ धुवून मी पितांबरीने गडगा घेतलेला आहे. तुम्ही भैया पावड्यानेही हा गडगा घासू शकता, खूप स्वच्छ असा निघतो. ह्यामध्ये भरून पाणी घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये थोड्या अक्षता घालून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया एक रुपयाचा कॉईन. पहिले आपण श्री महालक्ष्मीचा कळस सजवून घेणार आहोत. आता पहा, इथे आपल्याला पाच पाने यावर ठेवायची आहे, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. इथे मी वापरली आहे नागिलीची पाने. तुमच्याकडे जर नागलीची पाने नसेल तर तुम्ही आंब्याची किंवा सीताफळाची पाने इथे वापरू शकता. त्यानंतर ह्यावर आपल्याला ठेवायचा आहे एक नारळ. तर पहा, ह्यावर मी आता नारळ ठेवून घेतलेला आहे. थोडंसं ॲडजस्ट करायचं इथं नारळ व्यवस्थित पानंही दिसली पाहिजे छान आणि नारळही छान ह्यावर बसला पाहिजे. अशा प्रकारे हा नारळ ठेवायचा आहे. तर पहा, पुढून तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे मी सजवलेलं आहे. त्यानंतर पहा, एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आपण ह्यावर आता स्वस्तिक बनवून घेणार आहोत ह्या गडग्यावर. तर मी अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा दाखवलेली आहे. आता बाजारात देवीचे मुकुटे ही विकायला आली आहे, बरेच जण तेही लावत असतात, पण आमच्याकडे असेच लावतात, त्यामुळे मी अशी साध्या पद्धतीने पूजा दाखवलेली आहे. कुंकाने ह्यावर स्वस्तिक काढून घेतल्यानंतर मध्ये पहा, हळदीने आपल्याला एक टिपका द्यायचा आहे, जेणेकरून म्हणजे हळद कुंकू दोन्ही इथे आपले लावले जाईल. तर स्वस्तिक काढून झाल्यानंतर ह्यावर मी मध्यभागी पहा हळदीने अशा प्रकारे टिक्का देत आहे.
त्यानंतर आता आपण पाहूयात पुढचं आपल्याला काय करायचं आहे ते. हा कळस म्हणजे श्री महालक्ष्मी देवीच आहे. तर पहा, या नारळाला मी अशा प्रकारे कुंकाने डोळे वगैरे काढून घेतलेले आहे आणि आता पुढे आपण जो पाट ठेवलेला आहे त्यावर खाली घालायचा आहे अक्षता आणि त्यावर आपण हा आता कळस ठेवून देणार आहोत. व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. त्याबरोबरच व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. पाटावर अक्षता घालून त्यावर कळस मी ठेवून दिलेला आहे. त्यानंतर आता मी श्री महालक्ष्मी देवीला अशा प्रकारे सौंदर्य प्रसाधने घालून घेत आहे. तर मग मी एक हार घालणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप छान असं हा आपला कळस सजवला गेलेला आहे. त्यानंतर घालायचा आहे मंगळसूत्र. एक मंगळसूत्र मी इथे घालणार आहे. तर अशा साध्या पद्धतीने मी हा कळस सजवलेला आहे. लगेच ह्यावर मी एक फुलही वाहून घेते. काही काही जण ह्यावर गजराही घालतात. त्यानंतर ह्या पूजेसाठी आपल्याला ठेवायची असते श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती, किंवा मूर्ती जर तुमच्याकडे नसेल, मी जसं पुस्तक ठेवलं आहे देवीचं जे महात्म्य आहे श्री महालक्ष्मी महात्म्य, त्याचेही पुस्तक तुम्ही ठेवू शकता. पहिले देवीला आपल्याला व्हायचं आहे हळदी आणि कुंकू. नंतर आपण वाहून घेऊयात अक्षता ह्यावर. त्यानंतर पहा, नागरीचं पान ठेवलेलं आहे, त्यावर ठेवायचे आहे आपल्याला सुपारी. सुपारीलाही मी गंध लावून घेत आहे. थोड्याशा अक्षता वाहूयात यावर आता. तर पानावर सुपारी का ठेवली जाते, जसं आपण कळस श्री महालक्ष्मी देवी म्हणून सजवतो तसं ही सुपारी म्हणजे गणपती आहे अशी मान्यता आहे. त्यानंतर देवीच्या फोटोला आणि ही जी आपण सुपारी ठेवली आहे तिथे आपण फूल वाहून घेतलेले आहे. त्यानंतर ह्यापुढे ठेवायची आहे फळे. जो वाटा भेटतो बाजारात तो मी विकत आणलेला आहे फळाचा. तर तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही वापरू शकता. काही काही जण इथं बेलपत्रीही आणतात, म्हणजे झाडाची पानंही तोडून आणतात आणि तेही वाहतात, पण मी अशा पद्धतीने करते पूजा. हळदी कुंकवाच्या कोयरीचं काम झालेलं आहे, ती पलीकडे आता आपण ठेवून घेऊयात आणि आपण कुंकू जे आहे ते ह्या फळांनाही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक फळावर एक एक मी फूल ठेवून घेते. आता श्री महालक्ष्मी देवीचं हे जे दुसरं पुस्तक आहे तर मला कहाणी वाचायची आहे, त्यामुळे मी ते ठेवून घेत आहे. सर्व फळांवर थोड्या थोड्या अक्षता घालून घेऊयात. त्यानंतर यापुढे आपल्याला ठेवायचा आहे दिवा. तर अशा प्रकारे पहा माझ्याकडे दिवा आहे, तर त्यामध्ये मी वात घालून तेल घालून दिवा ह्यावर घा ठेवलेला आहे. आता ठेवायचे उदबत्तीचे स्टँड. तर पहा इथे मी खाली अशा प्रकारे कागद किंवा जे असेल ते तुमच्याकडे इथे पुठ्ठा वगैरेही तुम्ही वापरू शकता, त्यावर ठेवलेला आहे उदबत्तीचं स्टँड, जेणेकरून खालचं जे आपलं कापड आहे ते उदबत्तीचे जे ठिणग्या पडतात त्याने जळू नये ह्यासाठी ह्या स्टँडच्या खाली अशा प्रकारे आपण कागद किंवा पुठ्ठा ठेवलेला आहे. दिवा पेटवून घेतलेला आहे आता मी. त्यानंतर आता उदबत्तीही आपण लावून घेऊयात लगेच.
काडीपेटीने पहा अशा प्रकारे उदबत्ती पेटवून विझवून घ्यायची आहे. त्यानंतर देवाला आपण फिरवून घेणार आहोत आणि नंतर उदबत्ती स्टँडलाही आपण उदबत्ती लावून देऊयात. पूजा करताना श्री महालक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आहे की आपले घर सदैव आनंदित राहो. त्यानंतर मी एका वाटीमध्ये दूध घेऊन त्यामध्ये साखर घातलेली आहे. इथे मी नैवेद्य म्हणून ठेवणार आहे. खिचडी मी दुपारी करणार आहे, त्यामुळे मी दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. एका ग्लासमध्ये पाणी इथे ठेवायचे आहे. नैवेद्याला तीन वेळा आपल्याला पाणी हे फिरवून घ्यायचे आहे. तर पहा अशी साध्या सोप्या पद्धतीने मी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडलेली आहे. चारही गुरुवार अशीच पूजा मांडलेली आहे. तर आता आपण व्लॉग बनवतोय, त्यामुळे मी शेवटच्या गुरुवारी तुम्हाला पूजा मांडलेली दाखवलेली आहे. त्यानंतर आता आपण काढणार आहोत इथे रांगोळी. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी आवडेल तशी इथे रांगोळी काढू शकता. तर मी इथे लिहिणार आहे ओम ह्री महालक्ष्मी देवे नमः. टेबलवर मी आधीच बेडशीट घातलेली होती, त्यामुळे म्हटलं चला आता ह्यावरच आपण रांगोळी काढून घेऊया. त्यानंतर नरसाळ्याने मी याच्या बाजूने अशा प्रकारे डिझाईनही काढून घेते. आता आपण ह्यावर थोडेसे कलर भरणार आहोत आणि छान प्रकारे आपली रांगोळी रेडी आहे. आज आहे शेवटचा गुरुवार, पण आज एकादशी आलेली आहे, त्यामुळे आमच्या इकडे एकादशीला उद्यापन करत नाही, त्यामुळे मी ह्या गुरुवारचे उद्यापन दुसऱ्या गुरुवारीच करून घेतलेले आहे. रांगोळी काढून झालेली माझी आता. तर आता पहा अशा साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा मांडून दाखवलेली आहे. अशा प्रकारेच मी दरवेळेस पूजा मांडते देवीची. ज्या ताई गुरुवारच्या पूजा मांडत असतील तर तुमच्या इकडे कशा प्रकारे पूजा मांडता किंवा ह्यामध्ये काय काय चेंजेस करता हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथे पहा माझा देवाराही वरच आहे, देवाचीही पूजा मी करून घेतलेली आहे.
तर ताईनो, आता माझी फक्त आरती राहिलेली आहे आणि कहाणी वाचायची राहिली आहे. श्री महालक्ष्मी देवीचे जे महात्म्य आहे ती आपण कहाणी वाचणार आहोत. आपण जे पुस्तक ठेवलं आहे तिथं, तर ती कहाणी आपण पहिले वाचणार आहोत, त्यानंतर आरती करणार आहोत, एवढंच राहिलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची साध्या सोप्या पद्धतीने गुरुवारची पूजा नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझी ही पूजा आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you video पाहिल्याबद्दल आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.